रक्षाबंधनच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आहे रक्षाबंधन, तर मी माझ्या भावाकडे आली आहे. आता मी माझ्या भावाला इथे राखी बांधणार आहे आणि नंतर अजून माझे भाऊ आहेत त्यांच्याकडेही मी जाणार आहे. तर चला तुम्ही माझ्याबरोबर माझ्या भावांकडेही चला आणि मी कशी रक्षाबंधन साजरी करते, काय काय धमाल करते ते तुम्ही माझ्याबरोबर करा. ती बघा माझी मम्मी कशी बघते तिथून.
हो, मी रक्षाबंधनासाठी माझ्या माहेरी आली होती. तुम्हाला रक्षाबंधनाचा खरा अर्थ माहिती आहे का हो? तर चला मी तुम्हाला रक्षाबंधनाचा खरा अर्थ सांगते. रक्षाबंधन म्हणजे रक्षणाचे बंधन. या दिवशी ना बहीण आपल्या भावाला राखी बांधते आणि भावाच्या आनंदासाठी आणि सुरक्षेसाठी प्रार्थना करतात. त्या बदल्यात भाऊ आपल्या बहिणीला कायमचे रक्षण करण्याचे वचन देतो आणि आजकाल सगळे भाऊ आपल्या बहिणींना ना भेटवस्तूही देतात. रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचा हा सण असतो. ह्यात प्रेम, आपुलकी, रक्षणाचं प्रतीकही मानलं जातं. हा सण ना श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. याला नारळी पौर्णिमा असेही म्हटले जाते. राखी बांधण्याचं अजून एक महत्त्व आहे, ते म्हणजे राखी बांधण्याचा अर्थ म्हणजे बांधणाऱ्याच्या व्यक्तीच्या प्रेमरूपी बंधनात स्वतःला गुंतवून त्या व्यक्तीच्या रक्षणाची जबाबदारी स्वीकारणे. राखी बांधण्याच्या या सणातून स्नेह व परस्पर प्रेम वृद्धिंगत करण्याची प्रथा अस्तित्वात आलेली आहे. रक्षाबंधन म्हणजे हातातील राखीस साक्षी मानून आपल्या बहिणीचे सदैव रक्षण करण्याचे वचन देणे असंही आहे. मला रक्षाबंधन, भाऊबीज हे सण खूप आवडतात, कारण की ह्या दिवशी सगळी भावंडं आपण एकत्र येतो. लहान असताना खूप छान वाटायचं, सगळे मस्त सुट्टीच्या दिवसात एकत्र असायचे. आता आपल्याला वेळ काढून भेटावं लागतं सगळ्यांना. तर हा एक दिवस असा असतो की त्या दिवशी आपल्याला वेळ काढायची म्हणजे अशी शोधायची गरज नसते, नाही आपल्याला रक्षाबंधनला जायचं आहे बस. आणि त्या दिवशी आपण आपल्या भावांना भेटतो, खूप छान वाटतं. चला तर इथे माझं माझ्या भावाला ओवाळून झाल्यावरती प्रिशानेही ओवाळून घेतलेलं आहे. तर मी इथे माझ्या आता वडिलांनाही ओवाळते. मला लहानपणापासून सवय आहे, मी माझ्या देवघरात देवांना राखी बांधून झाल्यावर, भावांना राखी बांधून झाल्यावर मी माझ्या वडिलांनाही ओवाळून त्यांचं म्हणजे औक्षण करून त्यांनाही राखी बांधते. कारण की फक्त भाऊच नाही तर आपले आई वडीलही आपले रक्षण करतात. लहानपणापासून आपल्याला ते काही योग्य आहे आणि सगळं काही खूप छान मार्गावरती आपलं व्हावं यासाठी ते प्रयत्न करत असतात. त्यामुळे मी इथे माझ्या वडिलांनाही राखी बांधते आणि त्यांचेही आशीर्वाद घेते.
चला फोटो काढूया. फोटो
आम्ही फोटो काढला.
दोन नंबरच्या मामाच्या इथे इथे माझी आई तिच्या भावाला राखी बांधणार आहे. आम्ही मालाडला आलोय. तर चला आता मी माझ्या मामाकडे जाते.
हे नीट बस.
इथे माझी मामी मस्त आमच्या सर्वांसाठी गरम गरम अशी पालक पुऱ्या बनवत आहे. तर चला इथे पुऱ्या आता गेलेल्या आहेत तेलात तळायला. आता थोड्याच वेळात ते आम्हाला खायलाही भेटणार आहेत. मला ना मामींच्या हातच्या असे वेगवेगळे व्हरायटी खायला खूप आवडते. माझे सर्वच माम्या खूप छान आहेत. ते असे मस्त वेगवेगळे असे व्हरायटीमध्ये काही ना काही बनवत असतात आणि मामींच्या हातची टेस्ट तर एक नंबर लागते. आता इथे माझी आई त्याच्या भावांना ओवाळून घेत आहे. इथे आता आम्ही झाल्यानंतर रक्षाबंधन झाल्यानंतर आम्ही दुसऱ्या भावांकडे अजून आम्हाला जायचं आहे. आज आमचा पूर्ण दिवस असाच पूर्ण बिझी असतो. आता इथे माझा गौरांशही मस्त रमून गेलेला आहे, आजोबांसोबत आहे तिथे. त्यानंतर इथे आम्ही नाश्ता केलेला आहे, कारण की आम्हाला पुढेही आम्हाला प्रवास करायचा आहे. इथे छान असा गौरांश मस्त खेळत आहे. चला आता इथे रक्षाबंधन छान असं आमचं साजरं झालेलं आहे.
घरातलं मस्त रक्षाबंधन करून मी मामाकडे आली होती, माझ्या दोन नंबरच्या मामाकडे. मम्मी आहे माझी, तर मम्मी तिच्या भावाला राखी बांधायला इथे आली होती. आता आम्ही चाललो आहोत परत रिटर्न. मी आलेली आहे गोराईला माझ्या मामाकडे आणि इथे माझे आता भाऊही आहेत, त्यांना छान असे राख्या बांधणार आहेत आम्ही. आणि मग संध्याकाळी मी अजून एका माझ्या भावाकडे जाणार आहे. तर चला आता आपण जाऊया पटकन गोराईच्या माझ्या भावाकडे आणि माझ्या आईच्या भावाकडे.
इथे गौरांशना प्रसन्नासोबत मस्त अशी मज्जा धमाल करत आहे. आता आम्ही गोराईच्या मामाकडे आलो आहोत. मी तुम्हाला जसं सांगितलंच आहे मगाशी. तर इथे मस्तपैकी बेडरूममध्ये ह्या दोघांची मज्जा चालू आहे आणि गौरांशलाही लोळायला भेटलेलं आहे मस्त असं.
प्रभूंच्या घरी विथ प्रियांका का आता काय कोयंडे.
कोयंडे.
बिराड.
येस.
कशासाठी?
मी तिचा भाऊ नित्यानंद रमाकांत प्रभू. आज आम्ही करतो आहोत रक्षाबंधन. So please follow, subscribe and bell the button up.
Pramod बघ. Babu Pramod.
Ton ton ton
Thank you.
Camera चालू आहे.
ton. मग
तुझी बहीण बांधणार ना आता?
मामा मामा थांब थांब थांब, येणार डॅडी, थांब थांब, जाऊ नको, थांब, राखी बांधायची, थांब थांब.
फिरव.
Amol, wait.
ते बघ, ते बघ अमो.
Wait wait and watch.
Wait
या ठिकाणी आहे आमचे दोन भाऊ आहेत. तर मी माझ्या एका भावाला छान असं औक्षण करून त्यालाही ओवाळून घेतलेलं आहे. त्याचेही आशीर्वाद घेऊन आता अजून एक माझा मोठा भाऊ आहे, त्याचं आता मी औक्षण करणार आहे, त्याला ओवाळून त्याचेही आशीर्वाद घेणार आहे. तर खूप छान वाटतं की चला खूप टायमानंतर आम्ही एकत्र असे भेटतो, मस्त वाटतं. कारण की आपल्याला आता पहिल्यासारखा वेळ नसतो येऊन भेटायला किंवा खूप वेळ घालवण्यासाठी. तर हा एक आमचा वेळ आहे जो आम्हाला एकमेकांसोबत छान असा घालवता येतो. थोडा वेळच असतो, पण थोड्या वेळात खूप साऱ्या गोष्टी आम्ही एन्जॉय करतो. तर इथे हा माझा मोठा भाऊ आहे, त्यांचं मी औक्षण करून घेते आणि मस्तपैकी भावाचेही छान छान आशीर्वाद घेते.
अरे लाईट गेली इकडे. काय घे?
ठीक आहे.
तोंड काय? तोंड तोंड.
काय काय आज सगळं माफ असतं आपल्याला.
काय करायचं? हा.
हा माझ्या दादाचा मुलगा आहे अमोक. आता तो बसलेला आहे दादाच्या मांडीवरती, त्याच्या डॅडाच्या मांडीवरती. आणि इथे त्याची बहीण आहे धृती, ती त्याचं औक्षण करणार आहे, त्याला राखी बांधणार आहे आणि तीही लहान आहे, दोघंही लहान आहेत. तर चला आता ती ते मस्तपैकी औक्षण करून आपल्या भावाचे आशीर्वाद घेणार आहे. आणि अमोकचं झाल्यानंतर इथे तिचा अजून एक भाऊ आहे, तो म्हणजे गौरांश. आता त्या गौरांशचं औक्षण करणार आणि गौरांशही ती छान छान आशीर्वाद घेणार आहे. इथे सगळेच लहान आहेत हे, त्यामुळे आजकाल <laughs> लहान पोरांना एका जागेवर बसायला आवडत नाही, त्यांना असं मस्ती करायला खूप आवडते. तर आता इथे अमोकची आमच्या तशीच मस्ती चालू आहे की त्याला खेळायला उठायचं आहे, त्याला एका जागेवर बसायचं नाही आहे. म्हणून इथे लवकर लवकर आम्ही त्याचं राखी बांधून घेतो आणि त्याच्यानंतर बघू आता गौरांशही आमचा बसवाय पहिला ग बघा इथे बहीण बघा किती छान असं त्याचे आशीर्वाद घेत आहे आपल्या भावाचे. आता आमचा गौरांशही बसणार, तर गौरांशही बघू आता इथे बसतोय की उठतोय, कारण की पहिला तो लहान होता त्यामुळे तो एका जागेवर बसायचा, तोही आता एका जागेवर बसत नाही, खूप मस्ती करतो आता. तर इथे गौरांश बसलाय बघा, बघूया आता किती वेळ हा पोरगा माझा बसतोय.
हा बघा, हा तर भाऊ डायरेक्ट उठून पळायलाच लागलाय बहिणीचा. तर चला इथे जबरदस्तीने परत एकदा आमच्या गौरांशला बसवलेलं आहे. त्यालाही बसायचं नाही, त्यालाही फिरायचं आहे, म्हणून त्याचंही लवकर लवकर त्याच्या हातावरती आम्ही राखी बांधून घेतो आणि मग हे सगळे भाऊ बहीण मिळून मस्त खेळायला जातील. लहान मुलांना आम्ही इथे म्हणजे लहान त्या भावंडांना आम्ही मोकळं केलेलं आहे लवकर लवकर त्यांचं रक्षाबंधन सेलिब्रेशन करून. आता इथे माझी मोठी ताई आहे, दीपाली ताई, ती आता आपल्या भावांचं औक्षण करून घेणार आहे आणि त्यांचे छान असे आशीर्वाद घेणार आहे. तर चला आपण बघूया. तुम्हाला राखी मागची कहाणी माहिती आहे का? तर आपल्या हिंदू पौराणिक कथांमध्ये ना असे मानले जाते की पहिली राखी भावाला नव्हे तर पतीला बांधली जात असे. देव आणि दानवांमधील युद्धादरम्यान इंद्राची पत्नी शचीने भगवान श्रीकृष्णाचा सल्ला घेतला. त्यांनी तिला भगवान इंद्राच्या मनगटाभोवती बांधण्यासाठी एक पवित्र कापसाचे ब्रेसलेट दिले, जेणेकरून त्यांना सर्व वाईट गोष्टींपासून वाचवता येईल. आपल्या पौराणिक कथांमध्ये भरपूर साऱ्या माहिती आहेत, ज्या काही आपल्याला माहिती आहेत तर अर्ध्या आपल्याला माहिती नाहीत. खरं तर मलाही खूप साऱ्या गोष्टी माहिती नाहीत, काही काहीच माहिती आहेत. तर तुम्हाला माहिती आहे का कृष्णाला राखी कोणी बांधली होती? तर शिशुपालाला मारल्यानंतर ना द्रौपदी धावत भगवान श्रीकृष्णाच्या रक्तस्राव झालेल्या बोटाकडे गेली. तिच्या साडीतून कापडाचा तुकडा फाडला आणि भगवान श्रीकृष्णाचा रक्तस्राव झालेल्या बोटाला गुंडाळून त्याला आराम दिला. तिच्या कृत्याने भगवान श्रीकृष्णाला इतके प्रभावित केले की त्यांनी कोणत्याही परिस्थितीत तिचे रक्षण करण्याची शपथ घेतली. आमचं छान असं इथे रक्षाबंधन साजरं करून झालेलं आहे भावंडांचं. तर इथे माझी आई तिच्या भावाची वाट बघत बसली आहे, त्यामुळे मी तिच्यावर जरा गप्पा मारत बसली होती. तर इथे मामा माझा थोड्या वेळासाठी बाहेर गेले होते, ते आता आलेले आहेत. तर आता मामा आल्यावरती माझी आई मामाचं मस्तपैकी औक्षण करून घेणार आहे, मामाला छान अशी राखी बांधणार आहे आणि मामाचे आशीर्वाद घेणार आहे, म्हणजे आपल्या भावाचेही ते आशीर्वाद घेणार आहे. तर चला इथे माझ्या आईची सुरुवात झालेली आहे रक्षाबंधन करण्यासाठी.
रक्षाबंधन म्हणा किंवा भाऊबीज म्हणा, ह्या दिवशी ना आपल्याला आपल्या जुन्या आठवणीही आठवतात. जेव्हा आपण सगळे भावंड लहान असायचो, एकत्र भेटायचो, एकत्र मस्ती करायचो, धमाल धिंगाणा घालायचो, सगळ्या गोष्टी आपल्याला आठवायला लागतात. आता तर आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी वेळ काढूनच यावं लागतं आणि वेळ काढूनच आपल्याला भेटावं लागतं प्रत्येकाला. भेटायचं तर लांबच राहिलं हो. खरं तर ना आजकाल फोनही म्हटला ना तरी आपल्याला फक्त बड्डेच्या दिवशी आठवण येते किंवा काही ना काही प्रोग्राम असेल तेव्हाच आठवण येते.
छान असं रक्षाबंधन सेलिब्रेशन झालेलं आहे. आता मी चाललेली आहे फोटो काढायला. म्हणजे आम्ही सगळे आता भाऊ बहीण मस्त फोटो काढून घेतो.
इथे छान अशी भावा बहिणींची मजा चाललेली आहे. हे दिवस असतात जे आपल्याला खूप जपून ठेवायचे असतात. काही मोठे झाल्यावरती ना आपल्याला कोणालाच वेळ नसतो खरं तर, जसं आम्हाला आता नाही आहे एकमेकांना भेटण्यासाठी.
मागवूया आपण काहीतरी. खाऊया.
आता आम्ही आलो आहोत चारकोपला माझ्या भावाकडे. आता मी इथे आल्या आल्या पहिल्या माझ्या भावाला सांगणार आहे पटकन आपण ओवाळून घेऊया आणि त्यानंतर आपण काय ते जेवून घेऊया, कारण की एकदा रक्षाबंधन छान असं साजरा झाला ना की छान वाटतं, कारण की आपल्याला वेळेतही करायचं असतं शुभ मुहूर्तावर. तर चला इथे मी माझ्या आता ह्या भावाला आता मस्तपैकी त्याची औक्षण करते परत एक आणि मस्त राखी त्याच्या हातावर बांधते, त्याचे आशीर्वाद घेते. इथे ना मला अंगठी घ्यायला मी विसरली होती आणि माझी अंगठी निघतही नव्हती लवकर, ती कशी कशी करून शेवटी मी काढली आणि छान असं सोन्याने ओवाळून घेते मस्तपैकी. माझं इथे रक्षाबंधन करून झाल्यावरती माझ्या भावाचीच मुलगी सानवी, तिला आम्ही सगळे लाडाने सानू असे बोलतो, ती आता आपल्या भावाला राखी बांधणार आहे आणि तिचा भाऊ म्हणजे आपला गौरांश आहे. तर मगाशी तर आपला गौरांश काही जागेवर बसला नव्हता, थोडा वेळ बसला, उठला, नंतर तर तो शांत बसला. तर आता इथे तो कसा बसणार आहे की नाही हेही मला माहिती नाही, पण कदाचित बसेलही. तर मस्तपैकी आता तीही आपल्या भावाचं इथे औक्षण करून राखी बांधणार आहे. आणि अशा प्रकारे हा आजचा आमचा छान असा दिवस गेलेला आहे. खूप छान वाटलं, मस्त वाटलं. सगळे आम्ही भाऊ बहिणी एकत्र आलो, थोडा वेळ एकमेकांसोबत घालवायला भेटला. आता परत कधी असा वेळ घालवायला भेटतो त्याची वाट बघावी लागेल, कारण की कधी प्रोग्राम असेल तेव्हा, नाहीतर मग आता भाऊबीजेलाच आम्ही कदाचित भेटू. तर चला आजचा आमचा हा दिवस खूप सुंदर गेलेला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आमचा कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तोपर्यंत सर्वांना इथे बाय बाय.